नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर अखेर सप्टेंबरचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी राहिलेली आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे. तर आता ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सप्टेंबरचा हप्ता इथं जमा झालेला नसेल तर अशाने कमेंट करून नक्की सांगा. तर आता लाडक्या बहिणींना ई के वाय सी करणे आवश्यक आहे. तर आता लाडक्या बहिणींना घाई करायची नाही, सध्या साईट प्रॉब्लेम देत आहे. तर तुम्ही थोड्या वेळानंतर तुम्हाला जे काही त्यासाठी मुदतवाढ देखील करण्यात आलेली आहे. तर तुम्ही घाई गडबड करायची नाही, कोणत्याही इलिगल ॲप्लिकेशनवर त्याचप्रमाणे वेबसाईटवर जाऊन करू नका. त्याचे जे काही ऑफिशियल पेज आहे जे काही लाडक्या बहीण योजनेचं त्यावरती जाऊनच तुम्हाला तुमची लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करून घ्यायची आहे. काहीच नाही, तुम्हाला लाडक्या बहीण योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तिथं तुम्हाला दाखवेल ई के वाय सी करण्यासाठी इथे क्लिक करा. त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी येईल, ओ टी पी टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं लग्न जर झालेलं असेल तर पतीचं आधार कार्ड टाका किंवा तुम्ही वडिलांचं आधार कार्ड, दोन्ही दोन पर्याय त्यामध्ये आहे. कोणाचं आधार कार्ड टाकायचं आधार नंबर, त्यानंतर त्यांच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी येईल. ते ओ टी पी टाकल्यानंतर तुमची जी काही ई के वाय सी आहे तिथं यशस्वीरित्या सक्सेसफुल इथं होऊन जाईल. तर आता सप्टेंबरचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा झाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. अपात्र महिलांची यादीसुद्धा आलेली आहे. तर यामध्ये कोणत्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले आहेत, तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. कोणाचं एजचं प्रॉब्लेम येते, कोणाचं डॉक्युमेंट्समध्ये जर तुम्हाला ती दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही त्यामध्ये तुम्ही तुमचा फॉर्म कशा पद्धतीने एडिट करू शकता यावरती आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघितलेले नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्या चॅनलवरती सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.